एकलहरे, शिंदेवाडी, लोंढेवाडी, कळंब किंवा बागवस्ती किंवा मंचरचा काही भाग असेल, चांडोली रोड, 40 बंगला, अशा माध्यमातून सगळीकडं ड्रोनचा धुमाकूळ चाललाय. रात्रीच्या वेळी drone फिरतात आणि शेतकरी भयभीत झालेले आहेत. नेमकं drone कशामुळे फिरतात किंवा काही ठिकाणी चोऱ्या झाल्यात असं शेतकऱ्यांनी सांगितलंय. नेमकं काय स्थिती आहे आपण आता इथं बघा, एकलहऱ्याची जी शिंदेवाडी आहे किंवा थोडक्यात लोंढेमळा आहे तिथं उभे आहेत आणि शेतकऱ्यांचं म्हणणं काय आहे नेमकं जाणून घेऊया. काय मत आहे drone बाबत, बोला काय?
रात्री 9-10च्या पुढे रोज 2-3 2-3 drone दिसतात आणि लोक गस्त घालतात. बा 1-2 वाजेपर्यंत, 2-3 वाजेपर्यंत गस्त घालतात, पण drone रोज दिसतात, 1-2 1-2 दिसतात.
मग भीतीचं वातावरण आहे का?
हो, खूप भीतीचं वातावरण आहे लोकांमध्ये.
नेमकं काय शासनाने उपाययोजना केल्या पाहिजे, काय वाटतंय?
पोलिसांनी गस्त घातली पाहिजे आणि ड्रोनच्या बाबत काहीतरी कार्यवाही झालीच पाहिजे, काही अँटी drone system काहीतरी असं पाहिजेच.
पाहिजेच ना?
हो.
ठीक आहे, हरकत नाही. यांचं drone बाबत काय म्हणणं आहे समजून घेऊ. काय नाव तुमचं?
प्रदीप शिंदे, ग्रामपंचायत सदस्य, एकलहरे.
हा, काय मत आहे बोला.
काय होतंय, आमच्या या भागामध्ये 9-10च्या दरम्यान क्षमादार बाबा असेल किंवा इकडं मंचरचा डोंगर असेल, इकडून drone उडताना दिसत आहेत, पण नक्की खाली कुठं उतरतायत आणि ते काय कळत नाही. फक्त लाईट लुक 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 करते, परत दिसत नाही. त्यामुळं आमच्याकडे मग ग्राम सुरक्षा यंत्रणेच्या मार्फत सुद्धा दक्षता घेत आहोत आम्ही. पण पोलिसांनी पण गस्त घालून आमच्या ग्रामस्थांमध्ये जी भीतीचं वातावरण आहे, एकपट वाघाची भीती, दुप्पट ही ड्रोनची भीती, त्यामुळं लोकांमध्ये झोपण्याचं प्रमाण कमी होत चाललंय दिवसेंदिवस आहे ना. त्या भीतीमुळं लोकांनी शेती करायची का वागायचं कसं, हा मोठा प्रश्न समाजापुढे आहे. त्यामुळं कुठंतरी या ड्रोनवर काहीतरी हे व्हावा आणि लवकरात लवकर ते बंद करावे अशी अपेक्षा आहे ग्रामस्थांच्या वतीने.
रात्री 9 वाजता काय चोरीचा प्रयत्न झाला इथं कुठं, काय म्हटले मग अशा, काय कुठं झालं काय प्रयत्न?
इथं बागवस्ती या ठिकाणी देवीदास शिंदे यांच्या कांद्याच्या बराकीपाशी चोर आलेले होते. आवाज आल्यामुळं त्यांच्या घरच्यांनी लगेच फोन केले बाकीच्यांना. मग आजूबाजूचे परिसरातील मुलं जमून ते ऊसाच्या शेतामध्ये पाहणी केली, पण त्या ठिकाणी काय सापडले नाही. ते कुणीकडून तरी पळून गेले. त्यामुळं आमचं म्हणणं आहे का बुवा, आता जर कांदे बिंद्यांवर या असे चोऱ्या होत चालल्या, लोकांनी झोपायचं कधी आणि वर राहायचं कधी? एकतर कांद्याच्या बराक्या ह्या शेतामध्ये आहेत, त्याच्या जवळपास कोण राहत नाही, काय नाही. अशा जर परस्पर चोऱ्या व्हायला लागल्या, एकामागे एक एक जर चोऱ्या होत राहिल्या, तर पुढं शेती करणं हा विषय अवघड होत आहे. त्यामुळं कुठंतरी प्रशासनाने याच्यावर दखल घेणे गरजेचं आहे.
बरोबर आहे. यांनी सांगितले प्रशासनाने दखल घेणं किंवा प्रशासनाने खुलासा करणं गरजेचं आहे. काय नाव तुमचं?
आम्ही गोविंद लोंढे.
गोविंद लोंढे, काय शेतकरी ना? हा, काय मत आहे drone बाबत बोला.
हो, शेती. हो, drone 9-10लाच येतो, लोकांना झोपा नाही, लोक गस्त घालतात आणि ते पोलिसांनी याच्यावर काहीतरी वचक ठेवली पाहिजे ना.
किती drone येतात?
हा, 2-3 येतात.
2-3. मग ग्राम सुरक्षा दल तरुण सगळे जागे आहेत का सध्या?
हो, लोक गस्त घालतात, हे पोरं, तरुण पोरं हिंडत आहेत बुवा, पण ते काय असं कधीतरी रात्रीचे कधी येतात चोरून, कधी नाही, हे काय समजून येत नाही.
मग drone टेळणी करतात का काय, अंदाज काय, चर्चा काय?
हा, वरून टेळणीच करतात ते ना. आणि ते रानामध्ये बराक आहेत कांद्यांच्या, बरं वाघांचे भ्याव, वाघ लय भीती वाटते वाघांची, त्याच्यामुळं शेतकरी बराकी कसे जाऊ शकत नाही रात्रीचा.
म्हणजे टेळणी करून चोऱ्या होतात काय बा? तुमचं काय मत आहे स्पष्ट?
हो हो, टेळणी करून चोऱ्या होतात.
होतात ना?
हा, याच्यावर पोलिसांनी दहशत ठेवली पाहिजे.
ठीक आहे. दक्षता घेतली पाहिजे पोलिसांनी. काय नाव तुमचं?
दिनकर लोंढे.
हा, दिनकरराव लोंढे, काय शेतकरी म्हणून तुमचं काय मत आहे drone बाबत?
अहो, याच्यावर गव्हर्नमेंट काय तर उपाययोजना करायला पाहिजे, आमदारांनी इकडे लक्ष द्यायला पाहिजे. शेतकरी किती प्रयत्न करणार तुम्ही सांगा ना. रात्रभर जागायचं, दिवसभर शेतात काम करायचं. हा, शेतात काम केल्यावर रात्रीचा शेतकरी कसा जागणार? याच्यावर गव्हर्नमेंटने काहीतरी स्कीम करायला पाहिजे आणि गस्त घालायला पाहिजे. मेन म्हणजे पोलिसांची गाडी फिरली पाहिजे रात्रीची, ही ग्रामस्थांची अपेक्षा आहे.
मग चोऱ्यांमुळे काय भयभीत वातावरण झालं की ते?
हो, जबरदस्त. कोण दरवाजा खोलाय मागत नाही, बाहेर कोण येत नाही घराच्या. सगळे दरवाजा बंद करून आतूनच हे एकमेकाला फोन करतात, आवाज देतात. जेव्हा लोक जमा होतील तेव्हा लोक दरवाजा खोलून बाहेर येतात.
मग आता हे चोऱ्यांमुळं घबराटीचं वातावरण पसरलंय का?
जबरदस्त घबराटीचं वातावरण पसरलेलं आहे.
म्हणजे drone आणि चोऱ्या आणि बिबट्याचा उपद्रव याच्यामुळं जगायचं कसं असा प्रश्न तयार झाला.
चोऱ्या. बिबट्याचा.
काय मत आहे तुमचं?
हो, तेच सरकारने याच्यावर उपाययोजना करायला पाहिजे ना. आमदार आपला आहे, आपल्या तालुक्याचा, खासदार जुन्नर तालुक्याचा आहे, यांनी लक्ष द्यायला पाहिजे ना. यांना जनतेने निवडून दिले जनतेच्या संरक्षणासाठी. मग यांचं लक्षच नाही ना इकडे. आता किती 10-15 दिवस झाले drone फिरतात, drone फिरतात, चोऱ्या होतात, इकडं चोर आले, तिकडं चोर आले, कोण लक्ष देतोय? आता काल इथल्या 10 पिशा कांद्याच्या गेल्या. आता सर्वसाधारण शेतकऱ्याचा विचार करा तुम्ही, एक तर कधी बाजार नसते, याच वर्षी बाजार भेटलेली आहे. तर याच्यावर सरकारने काहीतरी उपाययोजना करावी, ही ग्रामस्थांची अपेक्षा आहे.
म्हणजे एकंदर जे शेतकरी आहे, सर्व शेतकऱ्यांनी भावना तीव्र केलेल्या आहेत. लोकप्रतिनिधींनी लक्ष दिलं पाहिजे, खासदारांनी लक्ष दिलं पाहिजे, जनतेच्या संरक्षणासाठी त्यांना निवडून दिले, परंतु ते लक्ष देत नाही असा थेट आरोप यांनी केला आहे. तर त्यांचा आरोपही बरोबर आहे. जवळ 15-20 दिवस झालेत का drone फिरतात, इकडं चोऱ्या होतात, बिबट्याचं साम्राज्य आहे. त्यामुळं नेमकं शेतकऱ्यांनी जगायचं कसं? जर अशा पद्धतीने प्रत्येक ठिकाणी जर भीती निर्माण होणार असेल तर शेतीवर काम करायला कोणी तयार होणार नाही आणि हा या असा माल ठेवून शेतकरी घरात जर बसले तर ही अर्थव्यवस्था संपूर्ण कोलमडेल. यासाठी सरकारने किंवा पर्यायाने लोकप्रतिनिधी, खासदारांनी लक्ष देणं गरजेचं आहे, अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. Ambegaon Vartaसाठी संतोष वळसे पाटील, लोंढेमळा, एकलहरे, शिंदेवाडी.